जर आपल्यापैकी कोण मल्टी मोड ट्रान्सपोर्ट ऑफ गुड्समध्ये असेल, मल्टी मोड ट्रान्सपोर्ट म्हणजेच काय, जर तुम्ही एअरने किंवा ट्रेन किंवा बस अशा कोणत्याही मल्टी मोडमध्ये जर एखादी गुड्स डिलिव्हर करत असाल तर GSTमध्ये तुम्हाला काही चेंजेस सुचवले गेले आहेत. जसं की जर तुम्ही एअर ह्या ट्रान्सपोर्टचा उपयोग न करता इतर ज्या काही गोष्टी असेल, जसं ट्रेन आणि बस, ह्या फक्त ह्या मोडमध्ये जर तुमचा एखादा गुड्स तुम्ही डिलिव्हर करत असाल तर तुमचा GST हा 5% झालेला आहे आणि त्याचसमोर जो काही तुम्हाला इनपुट टॅक्स क्रेडिट भेटणार आहे हा रिस्ट्रिक्टेड आहे अप टू 5%. रिस्ट्रिक्टेड म्हणजे जरी तुम्ही त्या इनपुट टॅक्स क्रेडिटवरती 18% जरी पे केले असेल तरी तुम्हाला त्याचा इनपुट हा 5%पर्यंतच भेटू शकतो. पण समजा जर तुम्ही याच्यामध्ये एअरचा उपयोग करून जर मल्टीमोड ट्रान्सपोर्ट करत असाल तर तुम्हाला GST हा 18% होतो आणि त्यावरती तुम्हाला हा इनपुट टॅक्स क्रेडिट भेटू शकतो. एक्झाम्पल बघायला गेलं तर समजा एखादा प्रोडक्ट ए पासून बीकडे ट्रान्सपोर्ट करतोय आपण आणि ए पासून बीकडे ट्रान्सपोर्ट करत असताना सगळ्यात अगोदर जर तुम्ही एअरचा वापर करताय, म्हणजे जर तुम्ही एअरक्राफ्टने ते जर डिलिव्हर करताय तर तुम्हाला अशा गोष्टीमध्ये 18% लागणार. त्याच्यानंतरला जर तुम्ही तेच ट्रेनने तोच गुड्स पुढे डिलिव्हर करताय आणि त्याच्यानंतर परत बसने डिलिव्हर करताय, त्याला मल्टीमोड ट्रान्सपोर्ट म्हटलं जातं आणि ह्यामध्ये तुम्हाला 18% लागेल. पण समजा जर एअर काढून टाकला आणि जर तुम्ही इतर दोन मोडचा उपयोग केला तर तुम्हाला 5% लागतो, ज्यामध्ये तुम्हाला ITC हा पूर्णपणे भेटू शकतो.